2024 हे वर्ष निवडणुकांचं वर्ष आहे. महाराष्ट्राच्या बाबतीत सांगायचं झालं तर महाराष्ट्रात लोकसभा, विधानसभा आणि नगरपालिका या तीनही महत्त्वाच्या निवडणुका याच वर्षी पार पडणार आहेत. त्यामुळे देशभरात सध्या फक्त निवडणुकांचं वातावरण आहे. भाजपा, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी अशा अनेक पक्षांमध्ये घमासान सुरू आहे. त्यातच मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. येत्या 19 एप्रिल पासून लोकसभा निवडणुका सुरू होणार आहेत. 19 एप्रिल ते 1 जून पर्यंत या निवडणुका पार पडणार आहेत. देशाची जनता कोणाला कौल देते याचा निकाल 4 जूनला लागणार आहे. यासोबतच निवडणूक आयोगाने अजून एक घोषणा केली आहे, ती म्हणजे देशात आजपासून आचारसंहिता लागू केली जाणार आहे. अनेकांनी निवडणुकीदरम्यान हा शब्द हमखास ऐकला असेल, पण हे आचारसंहिता म्हणजे नेमकं काय आणि हा शब्द नेमका निवडणुकीलाच कसा बाहेर पडतो याचं उत्तर अनेकांना माहीत नसावं. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की आचारसंहिता नक्की आहे तरी काय. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचं बिगुल अखेर वाजलंय आणि देशात आचारसंहिता लागू झाली आहे. आचारसंहिता, जिला कोड ऑफ कंडक्ट असंही म्हटलं जातं. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कोणत्याही व्यक्ती, गट किंवा संस्थेसाठी निर्धारित असलेल्या नियमांनाच आचारसंहिता असं म्हणतात. अजून एक उदाहरण द्यायचं झालं तर राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी निवडणूक जाहीर झाल्यानंतर काय करावं आणि काय करू नये हे आखून दिलेली नियमावली म्हणजे आचारसंहिता. निवडणुकीत भाग घेणारे राजकीय पक्ष आणि उमेदवार यांच्यासाठी निवडणूक आयोग ही आचारसंहिता तयार करतात. तिचं पालन करणं प्रत्येक राजकीय पक्षासाठी आणि उमेदवारांसाठी बंधनकारक असतं. भारतीय राज्यघटनेच्या कलम 324 नुसार निवडणूक आयोगाकडे निवडणुकीच्या काळात केंद्र आणि राज्य सरकार, सर्व उमेदवार आणि पक्षांवर देखरेख करण्याचा अधिकार आहे. कोणताही निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला की आचारसंहिता लागू होते, म्हणजे सगळे पक्ष आणि उमेदवार कसल्याही कुरघोड्या न करता गपगुमाने शांत राहतात. कुरघोड्या म्हणजे मतदारांना पैसे वाटणं, महागड्या वस्तू देणं, मतदारांना आमिष दाखवणं, धार्मिक स्थळांचा वापर करणं, अगदीच दारू किंवा साड्या वाटप करणं, मतदारांना धमक्या देणं, दबाव आणणं, या सगळ्या गोष्टी करण्यास आचारसंहिता काळात सक्त मनाई असते. सत्तेत असलेल्या सरकारला कोणत्याही विकास कामांची घोषणा यावेळी करता येत नाही. या काळात राजकीय रॅली किंवा बैठक घेण्यासाठी पोलिसांची संमती आवश्यक असते. निवडणूक आयोगाची सर्व प्रकारच्या संशयास्पद व्यवहारांवर करडी नजर असते. कोणतीही निवडणूक निष्पक्ष आणि पारदर्शक पद्धतीने पार पाडावी यासाठी आचारसंहिता एखाद्या ढालीसारखं काम करते. प्रचारांच्या विविध पद्धतींवर मर्यादा घालणं किंवा मतदान प्रक्रियेचे नियम आणि मार्गदर्शक तत्वे निश्चित करणं यासाठी आचारसंहिता महत्त्वाची ठरते. लोकसभा निवडणूक असल्यास संपूर्ण देशात आचारसंहिता लागू होते आणि विधानसभेची निवडणूक असेल तर राज्य स्तरावरती लागू केली जाते. आणि जर कोणी आचारसंहितेचं पालन केलं नाही तर हे कायदे आणि नियमांचं उल्लंघन मानलं जातं आणि त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई होते. त्यामुळे राजकीय नेते, उमेदवार यांच्यासोबतच नागरिकांनीही याचं पालन करायला हवं.
सोशल मीडियावर आपल्या आवडत्या किंवा नावडत्या नेत्याबद्दल काही पोस्ट करताना काळजी घ्या, कारण तुरुंगात जायला तुमची ती एक पोस्ट पुरेशी आहे असं समजा. त्यामुळे अशा या संवेदनशील काळात भारतीय नागरिक आणि एक मतदार म्हणून सर्वांनीच आपलं हे कर्तव्य पार पाडलं पाहिजे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.